खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलंय, त्या दिवसापासून शेतकऱ्यावरती कुठंतरी अन्याय आणि अत्याचाराला सुरुवात झालेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्वतःच्या मावळ्याला सांगायचे की मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती मतं मागणारे हे महायुतीचं सरकार आज त्यांच्याच पदाधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी हे कळायला तयार नाहीये. आज विजय घाडगे पाटील नावाचा एक तरुण शेतकरी, तरुण शेतकरी पुत्र, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करणारा, उपोषण करणारा कार्यकर्ता आज शेतकऱ्यांप्रती निवेदन देताना निवेदन दिलं म्हणून जर तुम्ही मारत असाल तर मग कुठंतरी शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून केला जातो की काय, असा सुद्धा प्रश्न आम्हाला या ठिकाणी पडायला लागलेला आहे. आणि किती दिवस आज लातूरची राजकीय संस्कृती काय होती आणि महायुतीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर राजकीय संस्कृतीला कुठल्या पद्धतीनं वळण आले, हाही या ठिकाणी विचार करण्याचा प्रश्न आहे. आणि कुठंतरी हे चुकीचं चाललंय आणि या निषेधार्थ आज समस्त लातूरकरांच्या वतीनं लातूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. आणि मला लातूरातील सर्व जनतेला आवाहन करायचे आहे की या गुंडगिरी विरोधात, या मुजोरी विरोधात, या सरकारच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना एकत्रित यावं लागेल आणि आता लातूर बंद करून या हल्लेखोरांच्या विरोधामध्ये एक आवाज उठून यांचा निषेध करावा लागेल. साधं शेंबडं पोरगं सुद्धा, कुत्रं सुद्धा यांना ओळखत नाही. हे लोक आज गुंडागर्दी लातूरमध्ये करत आहेत. कुठंतरी या गोष्टीचा निषेध या ठिकाणी.